मित्रांनो, Govardhan Shinde Knowledge Bridge या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. जवाहर नवोदय विद्यालय प्रवेश परीक्षा, शिष्यवृत्ती, मंथन, BTS, MTS, Bharat talent search इत्यादी सर्व स्पर्धा परीक्षेसाठी उपयुक्त भाषा विषयाचा उतारा आणि त्यावर आधारित प्रश्न आपण पाहत आहोत. विद्यार्थी मित्रांनो, आज आपण उतारा क्रमांक 107 आणि 108 असे दोन उतारे पाहणार आहोत. ओके, आवाज क्लिअर येत नसेल तर येस येस म्हणा. सर चालू का होत नाही? ओके, चालू होईल बेटा, 2 मिनिटे. चल, थोडंसं उशीर झालेला आहे. आवाज क्लिअर येत असेल तर एकदा येस म्हणा आणि हा व्हिडिओ क्लिअर दिसत नसेल तर व्हिडिओची क्वालिटी वाढवा. ओके विद्यार्थी मित्रांनो, जवाहर नवोदय विद्यालय प्रवेश परीक्षेमध्ये सुद्धा अशा पद्धतीचे उतारे विचारले जातात. <clears throat> चला, मांडवकर येस म्हणताय. ओके, चला, thank you. थोडासा आजूबाजूचा आवाज येत असेल तो पण आपण कमी करण्याचा प्रयत्न करत आहोत. चला विद्यार्थी मित्रांनो, नेहमीप्रमाणे आपण उतारा वाचण्यापूर्वी उतार्याखालील प्रश्न आणि पर्याय एकदा काळजीपूर्वक वाचून घेऊया. त्यानंतर आपण उतारा वाचून प्रश्न सोडूया. प्रश्न पहिला तुमच्यासमोर, कोल्हा सिंहाचा गुलाम होऊ इच्छित होता. चला, आवाज आता क्लिअर येत आहे. कोल्हा सिंहाचा गुलाम होऊ इच्छित होता कारण पर्याय ए, तो सिंहाला भीत होता. बी, सिंहाने एक म्हैस मारली होती. सी, त्याला सिंहाकडे असलेले मांस हवे होते. आणि डी, सिंह जंगलाचा राजा होता. पुढचा प्रश्न तुमच्यासमोर विद्यार्थी मित्रांनो, सिंह कोठे राहतो? पर्याय ए जंगलात, बी झाडीत, सी वनात आणि डी गुहेत. पुढचा प्रश्न, सिंहाने कोल्ह्याची मागणी मान्य केली कारण कोल्हा पर्याय ए सिंहाला प्राणी शोधण्यास मदत करणार होता, बी झाडीमागे लपून बसणार होता, सी टेकडीवर उभा राहणार होता. दिसत नाही असं कोणतरी म्हणते शिरसाट. बेटा व्हिडिओची क्वालिटी वाढवा. ओके, आवाज तर आता क्लिअर येत आहे. आवाज तर आता क्लिअर येत आहे. हा, व्हिडिओची क्वालिटी वाढवा. उजव्या कोपऱ्यामध्ये वर 3 डॉट किंवा गोल सेटिंगचं चक्र असतं, त्यावर क्लिक करा. रिपोर्ट क्वालिटी असं ऑप्शन येतं, क्वालिटीवर क्लिक करा. त्यावर क्लिक केल्यानंतर ॲडव्हान्स्ड क्वालिटी नावाचं एक ऑप्शन येतं आणि त्यानंतर 720 अशी क्वालिटी करा, एकदम क्लिअर दिसेल.
चला, सिंहाने कोल्ह्याची मागणी मान्य केली कारण कोल्हा पर्याय ए सिंहाला प्राणी शोधण्यास मदत करणार होता, झाडी मागे लपून बसणार होता, टेकडीवर उभा राहणार होता, सिंहासाठी प्राण्यांची शिकार करणार होता. पुढचा प्रश्न तुमच्या समोर, उतार्यात आलेला सावज या शब्दाचा अर्थ काय? पर्याय ए शिकारी, बी प्राणी, सी शिकार आणि डी म्हैस. पुढचा प्रश्न या उतार्यातील पाचवा प्रश्न, सिंह व कोल्ह्याने केलेल्या तडजोडीमुळे कोणाला लाभ झाला? पर्याय ए एकट्या सिंहाला, बी एकट्या कोल्ह्याला, सी कोल्हा व सिंह या दोघांना आणि डी जंगलातील प्राण्यांना. विद्यार्थी मित्रांनो, हे 5 प्रश्न आपण वाचलेले आहेत. आता या 5 प्रश्नांची उत्तरे शोधण्यासाठी उतारा एकदा समजपूर्वक, आकलनपूर्वक, काळजीपूर्वक आणि मोठ्याने वाचणार आहोत. मी हा उतारा मोठ्याने वाचणार आहे, तुम्ही सुद्धा हा उतारा मोठ्याने वाचा. या उतार्याचा स्क्रीनशॉट काढून घेतला तरी चालतो किंवा मी तुम्हाला नंतर हा उतारा कॉपी करून घेण्यासाठी देईन, जेणेकरून तुम्हाला नंतर तो सोडवता येईल. चला विद्यार्थी मित्रांनो, हा उतारा क्रमांक 107, हिमालयातील एका गुहेत एक सिंह राहत होता, यावर प्रश्न विचारलेला आहे. एके दिवशी सकाळी तो शिकारीला निघाला, शिकार करण्यासाठी निघाला. त्याने एक मोठी म्हैस मारली. एक भुकेलेला कोल्हा झाडी मागे लपला होता. तो सिंहाला भेटण्यासाठी झाडीतून बाहेर आला. कोल्हा म्हणाला, हे राजा, मला तुझा गुलाम कर. रोज तुझे खाणे झाले की उरले सुरले मांस मला खायला देत जा. सिंह म्हणाला, तू शिकारीसाठी प्राणी शोधून काढायला मला मदत केलीस तरच तुला खाण्यासाठी उरली सुरली शिकार देत जाईन. पहा, सिंहाने सुद्धा त्याची काय अट होती ती मान्य केली. सिंहाने कोणती अट टाकली? कोल्ह्याच्या समोर तू शिकारीसाठी प्राणी शोधून काढायला मला मदत कर, मी त्याची शिकार करतो आणि मग तू उरलं सुरलं तुला देत जाईन. टेकडीवर उभा राहून तू टेहळणी करायची आणि एखादा प्राणी येताना दिसला की तू मला इशारा करायचा, म्हणजे मी सावजावर हल्ला करून त्याला ठार मारीन. सावज आता लक्षात आला असेल, सावजावर हल्ला म्हणजे शिकार जी आहे त्यावर हल्ला करेन आणि त्याला ठार मारेन. सिंह आणि कोल्ह्याने अशा प्रकारची तडजोड केली. पहा, आपल्या सुद्धा आयुष्यात आपल्याला अशा पद्धतीची तडजोड करावी लागते. जेव्हा जेव्हा त्यांना भूक लागे तेव्हा तेव्हा कोल्हा प्राण्यांची वाट पाहत असे. प्राणी दिसताच सिंहाला बोलावत असे. सिंह त्या प्राण्यावर तुटून पडून प्राण्यांना ठार मारत असे. अशा पद्धतीने विद्यार्थी मित्रांनो आपण उतारा वाचलेला आहे. आता यावर आधारित प्रश्नाची उत्तरे पाहणार आहोत. थोडंसं वेगाने घेऊया कारण दोन उतारे आपल्याला घ्यायचे आहेत. कमीत कमी वेळामध्ये आपण एक एक दोन दोन तास क्लास घेत नाही, तर अगदी अर्धा तासापेक्षाही खूप कमी वेळ आपण स्क्रीनिंग तुमच्या डोळ्यांना जास्त त्रास होऊ शकतो म्हणून कमीत कमी वेळात घ्यायचा आहे. चला, पहिला प्रश्न, कोल्हा सिंहाचा गुलाम होऊ इच्छित होता कारण? पर्याय ए, तो सिंहाला भीत होता. बी, सिंहाने एक म्हैस मारली होती. सी, त्याला सिंहाकडे असलेले मांस हवे होते. आणि डी, सिंह जंगलाचा राजा होता.
आवाज येत नाही कोणत्या म्हणते शिरसाट, तुमच्या मोबाईलचा आवाज वाढवा. चला अक्षदा, पूर्वा, पार्थ, मस्के, सृजन, समृद्धी, स्वरा, हर्षल, शिवम, सई, रितेश, चला वेदांत, संगेवार, अनुज, आराध्य, राज, तेजश्री, आदित्य, सिद्धांत. चला व्हेरी गुड. बरेच विद्यार्थी पर्याय क्रमांक सी म्हणत आहेत. चला मुंगेवाड, आदर्श, व्हेरी गुड बेटा. चला अरुणिमा, स्वरा, आर्यन, पंकजा, पूर्वा, व्हेरी गुड. चला देशमाने, स्वराज्ञ, बरेच विद्यार्थी पर्याय क्रमांक सी म्हणत आहेत. पहा, कोल्हा सिंहाचा गुलाम होऊ इच्छित होता, कारण विचारलेलं आहे. तो सिंहाला भीत होता म्हणून का? सिंहाला सगळेच प्राणी भीतात, परंतु म्हणून तो कोल्हा सिंहाचा गुलाम होऊ इच्छित होता का? नक्कीच नाही. पहा त्या पर्यायाचा प्रश्नाशी सांगड घालत चला, म्हणजे ते उत्तर योग्य आहे की नाही आपल्याला कळेल. सिंहाने एक म्हैस मारली होती म्हणून कोल्हा सिंहाचा गुलाम होऊ इच्छित होता का? नक्कीच नाही. त्याला सिंहाकडे असलेले मांस हवे होते म्हणून तो कोल्हा सिंहाचा गुलाम होऊ इच्छित होता का? होय, हे उत्तर होऊ शकतं. सिंह जंगलाचा राजा होता म्हणून कोल्हा सिंहाचा गुलाम होऊ इच्छित नव्हता, तर त्याला त्याच्याकडे उरले सुरलेलं मांस हवे होतं आणि म्हणून पर्याय क्रमांक सी. चला वृंदा, ईश्वरी, समर्थ, अथर्व, श्रेयश, प्रीती, श्रेष्ठा, चला स्वराज्ञ, सर्वांचं अभिनंदन. पुढचा प्रश्न, सिंह कोठे राहतो? अगदी सोपा प्रश्न, परंतु पर्याय काळजीपूर्वक वाचा. ए जंगलात, बी झाडीत, सी वनात, डी गुहेत. जवळपास सगळेच पर्याय बरोबर वाटतात, परंतु योग्य उत्तर निवडायचे आहे. स्वरा, अक्षदा, पार्थ, माने, मस्के, आराध्य, पूर्वा, सुरनर, वेदांत, सिद्धांत, वेदराज, चला चौधरी, हर्षल, तेजश्री, अनुज, आर्यन, समृद्धी, रितेश, मंथन, चला व्हेरी गुड, वाघमारे, सृजन, चला तन्वी, त्यानंतर दीक्षा, वेदिका, युवराज, पृथ्वीराज, चला व्हेरी गुड, आविष्कार. बरेच विद्यार्थी खूप छान अभ्यास करत आहेत. पहा विद्यार्थी मित्रांनो, काही विद्यार्थी तिसरी चौथी पासून सुद्धा अभ्यास करत आहेत, जेणेकरून कुठलीही स्पर्धा परीक्षा एकाच वर्षामध्ये ती कव्हर होत नाही, तर तिचा पाया सुरुवातीपासून पक्का असला पाहिजे. चला सिंह कोठे राहतो? सोपा प्रश्न. जंगलात राहतो, होय, परंतु पुढचा पर्याय पहा, झाडीत पण राहतो, वनात पण राहतो, परंतु आपल्याला इथं उतारात काय सांगितलेलं आहे? गुहेत राहतो, आणि म्हणून पर्याय क्रमांक डी. सगळ्यांचं बरोबर आहे. सर्वांचं खूप खूप अभिनंदन. पुढच्या प्रश्नाकडे वळणार आहोत. फक्त पर्याय आपल्याला फसवणारे असतात, त्या पर्यायाकडे, फसवणाऱ्या पर्यायाकडे लक्ष ठेवत चला. सिंहाने कोल्ह्याची मागणी मान्य केली, कारण कोल्हा, पर्याय ए सिंहाला प्राणी शोधण्यास मदत करणार होता, ओके, बी झाडी मागे लपून बसणार होता, सी टेकडीवर उभा राहणार होता, आणि डी सिंहासाठी प्राण्याची शिकार करणार होता. चला सई, व्हेरी गुड बेटा. अक्षदा, समृद्धी, शिवम, सुरनर, रितेश, अनुज, वेदांत, हर्षल, पूर्वा, अरुणिमा, वैष्णवी, स्वरा उगले, वेदराज, सलोनी, मंथन, आराध्या, आर्यन, समर्थ, व्हेरी गुड, आदित्य, संगेवार, सृजन, शिवम, राज. चला तेजश्री, खूप सारे विद्यार्थी योग्य उत्तर निवडत आहेत. पहा विद्यार्थी मित्रांनो, पर्याय पाहूया आपण. प्रश्न काय आहे? सिंहाने कोल्ह्याची मागणी मान्य केली, कारण कोल्हा काय करणार होता? सिंहाला प्राणी शोधण्यास मदत करणार होता का? हे उत्तर होऊ शकतं, परंतु लगेच OMR शीटमध्ये उत्तरपत्रिकेमध्ये लगेच रंगवायचं नाही, लक्षात ठेवा. पुढचे पण पर्याय वाचा, अगदी 2-3 सेकंदामध्ये होऊ शकतं हे. ओके, परंतु या छोट्याशा काळजीमुळे आपला प्रश्न चुकणार नाही, लक्षात ठेवा. झाडे मागे लपून बसणार होता का? नाही. टेकडीवर उभा राहणार होता, परंतु सिंह काय त्यामुळे कोल्ह्याची मागणी सिंहाने मान्य केली का? नाही. सिंहासाठी प्राण्याची शिकार करणार होता का कोल्हा? नाही. म्हणजेच सिंहाला प्राणी शोधण्यास तो मदत करणार होता. ओके, आणि म्हणून पर्याय क्रमांक ए हे उत्तर अगदी बरोबर. चला ईश्वरी शिरसाट, वृंदा, नैनेश, व्हेरी गुड, हर्षवर्धन, अथर्व, राज वाघमारे, सोनाली. नाव घेण्याचा आग्रह कोणी करू नका, कारण जसं माझ्यासमोर नाव आहे तुमच्या कमेंट येतील त्या मी नाव घेत जाईन, परंतु कमेंट तुमच्या या ठिकाणी रेकॉर्ड होत आहेत, लक्षात ठेवा. उतार्यात आलेला सावज या शब्दाचा अर्थ शिकारी, प्राणी, शिकार, म्हैस. चला रितेश, प्रश्न क्रमांक 4चं उत्तर आपल्याला निवडायचे. सत्यम, ओके, सिद्धांत, सई गडाख, मंथन, स्वरा. चला करण आहे का? करण, त्यानंतर जान्हवी, ओके, दीक्षा, संध्या, कोमल, पूजा, बरेच विद्यार्थी छान अभ्यास करत आहेत. कुणाल, चला योगेश पण आहे का? चला सतीश, अशोक पवार, बरेच विद्यार्थी खूप छान करत आहेत, व्हेरी गुड. उतार्यात आलेला सावज या शब्दाचा अर्थ, बरेच विद्यार्थी पर्याय क्रमांक ए आणि सी मध्ये कन्फ्यूज आहेत. त्याला पार्थ संगेवार ए म्हणत आहे, रितेश, अरुणिमा, राज, राज बेटा पर्याय क्रमांक लिहा, वेदांत, माने, सिद्धांत, ओके, श्रेयश, वैष्णवी, हर्षवर्धन, यादव, काना. नाव लिहित चला आणि प्रश्न क्रमांक आणि पर्याय क्रमांक लिहा. ईश्वरी, व्हेरी गुड, दिसत नाही असं म्हणत आहे. विद्यार्थी मित्रांनो खूप क्लिअर छान दिसत आहे. चला शिवम, व्हेरी गुड. योग्य उत्तर पहा. उतारात आलेला सावज या अर्थाचा, या शब्दाचा अर्थ असलेला पर्याय पाहायचा आहे आपल्याला.
सावज म्हणजे शिकारी नव्हे, सावजावर तो हल्ला करणार होता. म्हणजेच काय, शिकार, ज्याची शिकार केली जाते त्याला सावज म्हटलं जातं. ओके, म्हैस नाही, शिकार करणाऱ्याला शिकारी म्हटलं जातं आणि सावज म्हणजे ज्याची शिकार केली जाते. पर्याय क्रमांक सी हे उत्तर अगदी बरोबर आहे. ज्या विद्यार्थ्याने पर्याय क्रमांक सी हे उत्तर निवडलं त्यांचं अभिनंदन. पुढचा प्रश्न, या उतार्यातील शेवटचा प्रश्न, त्यानंतर आपण पुढचा उतारा पाहणार आहोत. अनुज बेटा, इतर कमेंट कुठलीच नको, आपल्याला फक्त क्लास करायचा असेल तर प्रश्न, आपलं नाव, पर्याय क्रमांक टाका, तेही नको असेल तर गुपचूप क्लास करा. ओके, चला, सिंह व कोल्ह्याने केलेल्या तडजोडीमुळे कोणाला लाभ झाला? पर्याय ए एकट्या सिंहाला, बी एकट्या कोल्ह्याला, सी कोल्हा व सिंह या दोघांना, जंगलातील प्राण्यांना. योग्य उत्तर निवडायचे. Very good. Shivam, Swara, Siddhant, Sai, Akshada, Swara, okay, Yuvraj, Parth, Girish, नाव लिहित चला. अनुज, आराध्य, वेदराज, सुरनर, रितेश, पूर्वा, संगेवार, वृंदा, चला व्हेरी गुड. मंथन, सृजन, समर्थ, हर्षदा, चला एकच वेळेस उत्तर लिहा. Nainesh, very good. Arunima, Tejashree, Shreshtha, Shrikar, okay, very good. चला विद्यार्थी मित्रांनो, योग्य उत्तर पहा. सिंह व कोल्ह्याने केलेल्या तडजोडीमुळे कोणाला फायदा झाला, लाभ झाला? एकट्या सिंहाला फायदा झाला का? नक्कीच नाही. एकट्या कोल्ह्याला पण नाही झाला. कोल्हा व सिंह या दोघांना फायदा झाला, कारण कोल्ह्याने शिकार जे सावज शोधून दिलं आणि सिंहाने त्याची शिकार केली आणि उरले सुरलेलं जे मांस होतं ते कोल्ह्याला मिळालं, जंगलातील प्राण्यांना नाही. अशा पद्धतीने पर्याय क्रमांक सी हे उत्तर अगदी बरोबर आहे. ज्या विद्यार्थ्यांनी पर्याय क्रमांक सी हे उत्तर निवडलं त्यांचं खूप खूप अभिनंदन. विद्यार्थी मित्रांनो, अशा पद्धतीने हा उतारा क्रमांक 107 आपण पाहिलेला होता. आता पाहणार आहोत उतारा क्रमांक 108. ओके, रोज दोन उतारे आपण घेत आहोत. चला, काही उतारे एखाद्या वेळेस रिपीट सुद्धा होऊ शकतात, हरकत नाही, कारण आपल्याला 350 पेक्षा जास्त उतारे घ्यायचे आहेत. एखादा उतारा चुकून पुन्हा येऊ शकतो, परंतु प्रत्येक वेळी वेगळं काहीतरी त्यातून शिकायला मिळत असतं. चला, बरेच विद्यार्थी काय म्हणतात, 5 पैकी 4 प्रश्न बरोबर आले. चला, हर्षदा संगेवार 5 पैकी 5, जाधव, ओके, खाडे, माने, माळी, चला व्हेरी गुड, सर्वांचं अभिनंदन. आता पुढच्या उतार्याकडे वळणार आहोत. नेहमीप्रमाणे उतारा वाचण्यापूर्वी उतार्याखालील प्रश्न आणि पर्याय आपण एकदा वाचणार आहोत. चला विद्यार्थी मित्रांनो, मुलांनी पुढीलपैकी काय उचलले नाही हा उतारा मुद्दा म्हणून मी आता घेतलेला आहे, कारण सध्या शिक्षण सप्ताह चालू आहे आपल्याकडे आणि त्यावर आधारित थोडासा हा उतारा. पर्याय ए कागदाचे तुकडे, प्लास्टिकच्या पिशव्या, रिकाम्या बाटल्या, कचरा कुंडी. प्रश्न क्रमांक 2 तुमच्या समोर. आता प्रश्न आणि पर्याय वाचायचे आहेत, त्यानंतर उतारा वाचून प्रश्न सोडवणार आहोत. परिसरातल्या लोकांना आनंद झाला कारण पर्याय ए बागेत इकडे तिकडे फेकून दिलेल्या वस्तू नव्हत्या, बी बागेतली फुले उमलली होती, सी त्यांना बागेत फिरता येत होते आणि डी मुलांनी स्वतः काम केले.
पुढचा प्रश्न तुमच्या समोर, मुलांनी टोपल्या आणल्या कारण? पर्याय ए कचरा कुंडी उचलण्यासाठी, फुले गोळा करण्यासाठी, इकडे तिकडे फेकून दिलेल्या वस्तू गोळा करण्यासाठी, खत वाहून नेण्यासाठी. पुढचा प्रश्न, उतार्यात आलेला गोळा केल्या या शब्दाचा अर्थ काय? पर्याय ए मिळवल्या, वाहून नेल्या, एकत्र साठवल्या आणि स्वच्छ केल्या. ओके, काय म्हणते अडकायले, ठीक आहे. चला प्रश्न पाचवा, हर्ष या शब्दासाठी उतार्यात आलेला समानार्थी शब्द कोणता? पर्याय ए स्वच्छ, बी दुःख, सी आनंद आणि डी फुल. चला विद्यार्थी मित्रांनो, आता आपण या 5 प्रश्नांची उत्तरे शोधणार आहोत. त्यासाठी उतारा काळजीपूर्वक आपल्याला वाचायचा आहे. उतारा क्रमांक 108, मी नेहमीप्रमाणे उतारा मोठ्याने वाचणार आहे, तुम्ही सुद्धा हा उतारा मोठ्याने वाचा. पहा, वाचून वाचून तुम्हाला पण त्या पद्धतीने छान सवय लागेल. उतारा क्रमांक 108वा, मुलांनी आणि मुलींनी आपसात कामाची विभागणी केली. वर्गात आता हा मुलं मुली शाळेत असतात. ओके, अजयने आणि विजयने आपल्या घरातून 2 मोठ्या टोपल्या आणल्या. इकडे तिकडे पडलेले कागदांचे तुकडे, रिकाम्या बाटल्या आणि प्लॅस्टिकच्या पिशव्या मुलांनी गोळा केल्या. ओके, त्यांनी त्या टोपल्यामध्ये ठेवल्या आणि जवळच्या कचरा कुंडीत त्या रिकाम्या टोपल्या रिकाम्या केल्या. म्हणजेच काय, त्या टोपल्यामध्ये कचरा जमा केला आणि जवळच्या कचरा कुंडीमध्ये त्यांनी ते टोपले रिकामे केले, म्हणजेच त्या ठिकाणी कचरा गोळा केला. त्यांना माहित होते की कचरा कुंडी साफ करण्यासाठी एक कचऱ्याचा ट्रक रोज येत असतो. सकाळ संपायच्या वेळेपर्यंत बाग कितीतरी अधिक स्वच्छ नीटनेटकी दिसू लागली. सकाळ संपण्याच्या अगोदर म्हणजेच खूप लवकर. तर हा जो प्रसंग आहे तो शाळेतला नाही तर कुठला आहे, बागेतला आहे, हे आपल्याला लक्षात आलं असेल. त्या दिवसापासून पुढे मुलांनी लक्ष ठेवले की त्यांची बाग स्वच्छ राहील आणि त्यात काही फेकून दिलेल्या वस्तू राहणार नाहीत. आपण सुद्धा बागेत गेलो की इकडे तिकडे फेकून दिलेल्या वस्तू खूप पाहायला मिळतात, परंतु या मुलांनी मुलींनी, अजय विजय आणि काही मुलांनी सगळा कचरा जमा करून कचरा कुंडीत टाकला आणि दररोज त्यांनी लक्ष ठेवलं की बाग स्वच्छ कशी राहील. अजयच्या वडिलांनी त्यांना फुलांचे वाफे बनवायला मदत केली, म्हणजे गार्डनमध्ये फुलं लावण्यासाठी. मुलांनी आळीपाळीने बियाण्याला पाणी घातले. जेव्हा फुले उमलली तेव्हा परिसरातल्या प्रत्येकाला आनंद झाला. जेव्हा तिथं फुलंच नव्हती, परंतु या मुलांच्या, अजयच्या वडिलांच्या मदतीने सर्वांनी मिळून फुलं लावली तेव्हा बागेत फिरायला येणाऱ्या प्रत्येकाला आनंद झाला, परिसरातल्या प्रत्येकाला आनंद झाला असं या ठिकाणी सांगितलेलं आहे. आता आपण या प्रश्नांची उत्तरे पाहणार आहोत. प्रश्न पहिला तुमच्या समोर, मुलांनी पुढीलपैकी काय उचलले नाही? पर्याय ए कागदाचे तुकडे, प्लास्टिकच्या पिशव्या, रिकाम्या बाटल्या, कचरा कुंडी. योग्य उत्तर निवडायचे. चला very good Sai, Siddhant, Shivam very good, Purva, Parth, Akshada, Utkarsh, Swara, okay, Vedraj, Aaradhya, Ritesh, चला व्हेरी गुड, मंथन, हर्षल. बरेच विद्यार्थी पर्याय क्रमांक डी म्हणत आहेत. सृजन, अनुज, नयनेश, राज, संगेवार, समर्थ, जयराम, आर्यन, दीपराज, शिवम, okay, Swara, Harshada, Mhetre, very good, Padghan, Jairam, चला दुर्गा, व्हेरी गुड. योग्य उत्तर पहा. मुलांनी पुढीलपैकी काय उचलले नाही असं विचारलेलं आहे. मी नेहमी सांगत असतो की अशा पद्धतीचा नकारार्थी प्रश्न जेव्हा येतो तेव्हा काय उचलले नाही तर काय उचलले हे आपण पाहायचंय. कागदाचे तुकडे उचलले का? होय. प्लास्टिकच्या पिशव्या पण उचलल्या, रिकाम्या बाटल्या पण उचलल्या, परंतु कचरा कोंडी त्यांनी उचलली नाही. आपल्याला काय विचारलेलं आहे? काय उचलले नाही तर कचरा कोंडी. लिंग से बेटा. ओके, चला दुर्गा, अथर्व, योग्य उत्तर तुम्ही निवडत चला. ओके, कधी ना कधी एखाद्या वेळेस नाव तुमचं येऊ शकतं, लक्षात ठेवा. प्रश्न पुढचा तुमच्या समोर, प्रश्न क्रमांक 2, परिसरातल्या लोकांना आनंद झाला का? कारण पर्याय ए बागेत इकडे तिकडे फेकून दिलेल्या वस्तू नव्हत्या, बी बागेतली फुले उमलली होती, सी त्यांना बागेत फिरता येत होते, डी मुलांनी स्वतः काम केले होते म्हणून. योग्य उत्तर चला पंकजा, अथर्व, हर्षल, गिरीश, सई, शिवम, स्वरा, व्हेरी गुड. खूप सारे विद्यार्थी आणि तेही अगदी वेगाने उत्तर देत आहेत. इकडे प्रश्न मी सांगितल्याबरोबर तुमचं उत्तर तयार होत आहे. याचा अर्थ तुम्ही 100% लक्ष तुमचं एकाच ठिकाणी आहे आणि असे लक्ष केंद्रित करणारे विद्यार्थी, कॉन्सन्ट्रेशन असणारे विद्यार्थी नक्कीच पुढे जातात, यात काही शंका नाही. चला अनुज, दीपराज, हर्षदा, शिवम, राज, स्वरा, रितेश, म्हेत्रे, वैष्णवी, नयनेश, जयराम. चला विद्यार्थी मित्रांनो, योग्य उत्तर परिसरातल्या लोकांना आनंद झाला कारण बागेत इकडे तिकडे फेकून दिलेल्या वस्तू नव्हत्या म्हणून काय नाही, बागेतली फुले उमलली होती म्हणून त्यांना आनंद झाला होता, त्यांना बागेत फिरता येत होते म्हणून नाही, किंवा मुलांनी स्वतः काम केले होते म्हणून त्यांना आनंद झाला नाही. विद्यार्थी मित्रांनो, आपल्याला काय माहित आहे यापेक्षा उतार्यात काय सांगितलेलं आहे हे खूप महत्वाचं असतं आणि म्हणून तेच उत्तर आपल्याला निवडायचं असतं. पुढचा प्रश्न तुमच्या समोर, मुलांनी टोपल्या आणल्या कशासाठी आणल्या? कारण पर्याय ए कचरा कुंडी उचलण्यासाठी, बी फुले गोळा करण्यासाठी, सी इकडे तिकडे फेकून दिलेल्या वस्तू गोळा करण्यासाठी आणि डी खत वाहून नेण्यासाठी. चला दुर्गा, सुराज्ञ, Very good. Atharva, Shreyas, Vedant, Akshada, Raj, Sai, Mane, Swara, Yuvraj, Saloni, Harshal, very good. Nainesh, Anuj, Ritesh, Vedraj, Samarth, Purva, Tejashree, Vaishnavi, Mhetre, चला मुंगेवाड, आदर्श, चला नाव लिहित चला, आराध्य, ओके, शिवम, राज, दुर्गा, अथर्व, सुरुस, शिवम, ओके, चला व्हेरी गुड. बरेच विद्यार्थी पर्याय क्रमांक सी म्हणत आहेत आणि अगदी बरोबर आहे, कारण मुलांनी टोपल्या कशासाठी आणल्या? कचरा कुंडी उचलण्यासाठी नाही. पटकन आपल्याला पहिलाच पर्याय वाचतो आपण आणि थोडंसं बरोबर वाटतो आणि मग लगेच आपण त्याचं काय OMR मध्ये लगेच रंगवतो, परंतु घरी आल्यानंतर आपल्याला पश्चाताप होतो. घरी येऊन पश्चाताप करण्यापेक्षा इथेच काळजीपूर्वक वाचलं तर आपला फायदा होतो. फुले गोळा करण्यासाठी त्यांनी कचरा टोपल्या आणल्या का? नाही. इकडे तिकडे फेकून दिलेल्या वस्तू गोळा करण्यासाठी टोपल्या आणल्या का? होय. खत वाहून नेण्यासाठी नाही. आणि म्हणून पर्याय क्रमांक सी हे उत्तर जवळपास सर्वच विद्यार्थ्यांनी निवडलेलं आहे, त्यांचं अभिनंदन. पुढचा प्रश्न या उतार्यातील चौथा प्रश्न. उतार्यात आलेला गोळा केल्या या शब्दाचा अर्थ काय? मिळवल्या, वाहून नेल्या, एकत्र साठवल्या, स्वच्छ केल्या. पहा, गोळा करण्याचे खूप वेगवेगळे अर्थ आहेत, ओके, परंतु या उतार्यात आलेला अर्थ विचारलेला आहे आपल्याला. तर सिद्धांत, श्रेयश, किशोरी, स्वरा, सई, अक्षदा, श्रेष्ठा, श्रीकर, माने, शिवम, राज, नैनेश, हर्षल, अथर्व, युवराज, अनुज, रितेश, चला पडघान, म्हेत्रे, लिंगसे, नाव लिहित चला, पडघान, राज, ओके, कापडी नाव लिहित चला, सविता, आपल्या आईवडिलांचं नाव असू शकतं म्हणून शक्यतो आपलं नाव, प्रश्न क्रमांक आणि पर्याय क्रमांक लिहित चला. बरेच विद्यार्थी खूप छान, राज खूप उत्तर छान कमेंट करत आहे, ओके, सुरनार प्रश्न क्रमांक लिहिला, उत्तर नाही लिहिलं. तेजश्री, समृद्धी उत्तर खूप छान कमेंट करत आहे. आपलं नाव, फर्स्ट नेम, क्वेश्चन नंबर आणि option number, okay, Shivam, very good. चला विद्यार्थी मित्रांनो, उतार्यात आलेल्या गोळा केल्या, गोळा करणे म्हणजे मिळवणे, परंतु इथे मिळवण्याचा काही संबंध नाही. वाहून नेल्या म्हणजे गोळा केल्या नाही. एकत्र साठवल्या हे उत्तर होऊ शकतं, कारण कचरा त्यांनी एकत्र केला होता, गोळा केला होता. स्वच्छ केल्या म्हणजे गोळा केल्या नाही, आणि म्हणून योग्य उत्तर पर्याय क्रमांक सी. चला वेदांत, गीते, जयराम, सुराज्ञ, मुंगेवाड, जयराम, ओके, एकच वेळेस उत्तर लिहा जयराम बेटा, जयराम शेळके, अन्यथा आपल्याला सन्मानपूर्वक रिमूव्ह करण्यात येईल, लक्षात ठेवा. पुढचा प्रश्न तुमच्या समोर. एखादा नवीन विद्यार्थी येतो आणि असं काहीतरी कमेंट करण्याचा प्रयत्न करतो, परंतु विद्यार्थी मित्रांनो एकदा का आपल्या मायविजनमध्ये नियमित जर तो विद्यार्थी राहिला तर अशा पद्धतीच्या इतर कमेंट तो करत नाही.
कारण त्यांना माहिती आहे की इथं चांगल्याच गोष्टी शिकवल्या जातात. ओके, प्रश्न पाचवा, हर्ष या शब्दासाठी उतार्यात आलेला, आलेलेला असं झालेलं आहे. आलेला असं वाचा, समानार्थी शब्द कोणता? स्वच्छ, दुःख, आनंद, फुल. योग्य उत्तर निवडायचे. Very good. Atharva, Purva, Arunima, Shirsat, Pankaja, Vrinda, Harshal, Vedraj, Nainesh, Padghan, Sai Gadakh, Shreyash. Very good. Swara, very good. Samruddhi, Raj, Ritesh. प्रश्न क्रमांक 5चं उत्तर सी असं म्हणतायत बरेच जण. वेगळं उत्तर कोणी देत आहे का पाहूया. चला, सृजन, आदर्श, मुंगेवाड, संगेवार, श्रीकर, राज. ओके, पहा पानपट्टे काय म्हणताय, 10 पैकी 10 आले, म्हणजे अजून उत्तरच मी सांगितलं नाही. हर्ष या शब्दासाठी उतारात आलेला समानार्थी शब्द कोणता? हर्ष म्हणजे स्वच्छ नव्हे, हर्ष म्हणजे दुःख नव्हे. हर्ष हा विरुद्ध दुःख हा शब्दाचा हर्षचा विरुद्धार्थी शब्द होऊ शकतो. हर्ष म्हणजेच आनंद, फुल. पहा, आनंद हा शब्द बरोबर आहे, परंतु तो उतार्यात आलेला आहे की नाही हे पण खूप महत्वाचं आहे. आणि म्हणून हरिओम लिंगसे. ओके बेटा, चला विद्यार्थी मित्रांनो, योग्य उत्तर पर्याय क्रमांक सी हे उत्तर ज्या विद्यार्थ्यांनी निवडलं त्यांचं खूप खूप अभिनंदन. अशा पद्धतीने आपण आज 2 उतारे या ठिकाणी घेतलेले आहेत. 10 पैकी 10 प्रश्नांची उत्तरे ज्यांनी दिली त्यांचा खूप खूप अभिनंदन. ज्यांचे चुकलं त्यांचंही अभिनंदन, कारण तुम्ही उत्तर कमेंट करत आहात प्रामाणिकपणे. चुकलं असेल तर दुरुस्त करून घेत चला आणि पुन्हा ती चूक करू नका. विद्यार्थी मित्रांनो, अशा पद्धतीने दररोज आपण एक भाषा विषयांची उतार्यावर आधारित सराव चाचणी, मला वाटतंय आज काल चाचणी क्रमांक 84 झाली होती, आज 85वी चाचणी या आपल्या ग्रुपमध्ये किंवा या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देईन, किंवा आतापर्यंत झालेल्या सर्व चाचण्या ते एक पेजची लिंक मी तुम्हाला ग्रुपवर देत आहे किंवा या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देईन, जेणेकरून आतापर्यंत झालेल्या सराव चाचण्या किंवा इथून पुढच्या सराव चाचण्या तुम्हाला त्या ठिकाणी सोडवायला मिळतील. तसेच गणित, बुद्धिमत्ता, इंग्रजी या विषयांच्या सुद्धा चाचण्या आपण नियमित घेत आहोत. दर रविवारी एक जम्बो टेस्ट सुद्धा घेत आहोत. तसेच जनरल नॉलेजच्या ग्रुपवर आपण सैनिक स्कूल किंवा इतर स्पर्धा परीक्षेसाठी आवश्यक 5000 पेक्षा जास्त प्रश्न जनरल नॉलेजचे घेत आहोत. विद्यार्थी मित्रांनो, आता आपण या ठिकाणी थांबणार आहोत. मला वाटतं वर्गसंख्यावर आधारित जो व्हिडिओ आपण ट्रिक बनवली होती त्या व्हिडिओला खूप छान तुम्ही प्रतिसाद दिलेला आहे. तुमचं पुन्हा एकदा धन्यवाद, कारण 16-17 हजारापेक्षा जास्त विद्यार्थ्यांनी तो व्हिडिओ पाहिलेला आहे. तुम्ही अजूनही तो व्हिडिओ पाहिला नसेल तर त्या ठिकाणी जाऊन तो तुम्ही व्हिडिओ पहा, जेणेकरून तुम्हाला आता पुढचे मोठे वर्ग पाठ करण्याची गरज नाही. अगदी एका सेकंदामध्ये तुम्ही सहज ट्रिकने कोणत्याही संख्येचा वर्ग काढू शकता. आज मी किंवा आज 1-2 दिवसामध्ये घन कसा काढायचा त्याची सुद्धा ट्रिक मी सांगणार आहे. ओके, ट्रिकचे व्हिडिओ आपण 1-2 व्हिडिओ पाठवलेले आहेत, अजून पुढचे व्हिडिओ मी दररोज पाठवणार आहे.
सर तुमचे नाव काय म्हणत आहे. ठीक आहे, चला विद्यार्थी मित्रांनो, मी सुरुवातीला पण सांगितलं होतं माझे नाव काय आहे ते, हरकत नाही. चला या ठिकाणी आता आपण थांबणार आहोत. माझं शिकवणं आवडलं असेल तर लाईक करा, वर्गातील मित्रांना शेअर करा, नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका, जेणेकरून इथून पुढचे लाईव्ह क्लासचे नोटिफिकेशन किंवा ट्रिकचे नोटिफिकेशन तुम्हाला सर्वात अगोदर तुमच्या मोबाईलवर येईल. चला तर विद्यार्थी मित्रांनो.